कामोठे वसाहतीमध्ये एका राहत्या घरामध्ये वृद्ध आईसह तिच्या मुलाचा मृतदेह सापडल्याने परिसरात खळबळ उडाली होती. या गुन्ह्याचा अवघ्या 24 तासात तपास करून आरोपींना अटक केली आहे. कामोठे येथील ड्रीम सोसायटी फ्लॅट नंबर 104, sector 6, तालुका पनवेल येथे गॅस लीक होऊन गॅसचा वास येत आहे अशी माहिती प्राप्त झाली होती. सदर ठिकाणी कामोठे पोलीस ठाण्याचे बीट मार्शल पोहोचले असता फ्लॅटचा दरवाजा आतून बंद असल्याचे दिसून आले. त्यामुळे त्यांनी फायर ब्रिगेडचे स्टाफच्या साहाय्याने दरवाजा उघडून आत प्रवेश केला असता इसम जितेंद्र भूषण जग्गी वय वर्ष 45 व त्याची आई गीता भूषण जग्गी वय वर्ष 70 हे मृत अवस्थेत वेगवेगळे बेडरूममध्ये मिळून आले होते. त्याबाबत कामोठे पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली होती. प्रथमदर्शनी केलेल्या तपासात मयत इसमांना कोणीतरी अज्ञात इसमाने अज्ञात कारणासाठी जीवे ठार मारल्याचे दिसून येत होते. सदर प्रकरणी कामोठे पोलीस ठाण्यात अज्ञात इसमाविरुद्ध गुन्हा नोंद करण्यात आला होता. गुन्ह्याचे घटनास्थळी पोलीस परिमंडळ 2चे उपायुक्त प्रशांत मोहिते, सह पोलीस आयुक्त अशोक राजपूत, अजयकुमार लांडगे यांनी भेट दिली. गुन्ह्याचे गांभीर्य ओळखून गुन्हा उघडकीस आणण्यासाठी सह पोलीस आयुक्त पनवेल विभाग यांचे पर्यवेक्षणाखाली 4 व सह पोलीस आयुक्त गुन्हे शाखा यांचे पर्यवेक्षणाखाली गुन्हे शाखा कक्ष 2, गुन्हे शाखा कक्ष 3 कडे विविध तपास पथके तयार करण्यात आली होती. तपासादरम्यान पोलीस उपनिरीक्षक किरण राऊत व पोलीस उपनिरीक्षक अमोल चौगुले यांनी तांत्रिक तपास व साक्षीदारांकडे विचारपूस करून संज्योत मंगेश दोडके वय वर्ष 19 या संशयित आरोपीबद्दलची माहिती पथकांना दिली होती. या माहितीच्या आधारे आरोपीचा शोध घेत असताना पोलीस हवालदार तुकाराम सूर्यवंशी यांना मिळालेल्या गोपनीय माहितीवरून संज्योत मंगेश दोडके वय वर्ष 19 आणि शुभम महेंद्र नारायणी वय वर्ष 19 यांना उलवे परिसरातून ताब्यात घेण्यात आले. त्यांचेकडे गुन्ह्याचे अनुषंगाने विचारपूस केली असता मयत जितेंद्र जग्गी हा त्यांचे चांगले परिचयाचा असून मयताने त्यांना 31 डिसेंबर 2024 रोजी रात्री त्याचे फ्लॅटमध्ये पार्टी करण्यासाठी बोलावले होते. तेथे तिघेही दारू प्याले. त्यानंतर मयत जितेंद्र जग्गी यांना त्यांना समलैंगिक संबंध ठेवण्याकरिता आग्रह करत असल्याने शुभम नारायणी याने एक्सटेन्शन बोर्ड जितेंद्रच्या डोक्यात मारून त्याला जीवे ठार मारले, तर संज्योत दोडके याने मयताच्या आईचा गळा आवळून ठार मारल्याचे आणि जाताना मोबाईल फोन, पाकिट, टॅब व काही दागिने नेले. दोन्ही आरोपींना अटक करण्यात आली असून गुन्ह्याचा तपास कामोठे पोलीस ठाण्याच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक विमल बिडवी या करीत आहेत. सदरची कामगिरी सह पोलीस आयुक्त पनवेल विभाग अशोक राजपूत व सह पोलीस आयुक्त गुन्हे शाखा अजयकुमार लांडगे यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक उमेश गवळी, गुन्हे शाखा कक्ष 2, वरिष्ठ पोलीस निरीक्षक हनीफ मुलाणी, गुन्हे शाखा कक्ष 3, वरिष्ठ पोलीस निरीक्षक विमल बिडवी, कामोठे पोलीस ठाणे सह पोलीस निरीक्षक अजित कानगुडे, पोलीस उपनिरीक्षक मानसिंग पाटील, पोलीस उपनिरीक्षक अभयसिंह शिंदे, पोलीस उपनिरीक्षक माधव इंगळे, गुन्हे शाखा कक्ष 2 सह पोलीस निरीक्षक संतोष चव्हाण, सह पोलीस निरीक्षक एकनाथ देसाई, सह पोलीस निरीक्षक सूरज गोरे, पोलीस उपनिरीक्षक लिंगराम देवकाते, पोलीस उपनिरीक्षक आकाश पाटील, गुन्हे शाखा कक्ष 3 पोलीस उपनिरीक्षक किरण राऊत, कामोठे पोलीस ठाणे पोलीस उपनिरीक्षक अमोल चौगुले, कळंबोली पोलीस ठाणे गुन्हे शाखा कक्ष 2 चे पोलीस हवालदार रमेश शिंदे, अनिल पाटील, प्रशांत काटकर, मधुकर गडगे, तुकाराम सूर्यवंशी, निलेश पाटील, दीपक डोंगरे, इंद्रजित काणू, रुपेश पाटील, सागर रसाळ, अजित पाटील, पोलीस नाईक अजिनाथ फुंदे, पोलीस शिपाई विक्रांत माळी, लवकुश शिंगाडे यांनी पार पाडली.
काल दुपारी साधारणतः 4च्या सुमारास नियंत्रण कक्षामार्फत कामोठे पोलिसांना खबर मिळाली की ड्रीमलँड नावाची सोसायटी आहे कामोठेमध्ये, तिथल्या एका फ्लॅटमधून गॅस लिकेजचा खूप वास येतोय. त्या कॉलच्या आधारे कामोठे पोलीस स्टेशनचे बीट मार्शल गेले. त्यांना दिसून आलं की फ्लॅट जो आहे तो आतून बंद आहे. त्यांनी फायर ब्रिगेडला बोलवलं. त्यांच्या साहाय्याने दरवाजा उघडला, आत प्रवेश केला. प्रवेश केल्यानंतर त्या फ्लॅटच्या 2 बेडरूममध्ये त्यांना 2 मृतदेह बेडवर पडलेले मिळून आले. त्यामध्ये एक जितेंद्र जग्गी मयत, जो 45 वर्षाचा, आणि त्याची आई गीता जग्गी जी 70 वर्षाची महिला होती, ते दोघंही त्या फ्लॅटमध्ये राहत होते. मग या सगळ्या घटनेचं गांभीर्य ओळखून आम्ही क्राईम ब्रँचचे ACP Landge यांच्या पर्यवेक्षणाखाली क्राईम ब्रँच युनिट 2-3च्या टीम तयार केल्या. स्थानिक ACP Rajput यांच्या पर्यवेक्षणाखाली 4 टीम तयार केल्या. घटनेच्या अनुषंगाने साक्षीदारांकडे विचारपूस केली, शेजाऱ्यांकडे केली, CCTV footage तपासले आणि या सगळ्याच्या दरम्यान आम्हाला असं दिसून आलं की काही व्यक्ती 31 तारखेच्या रात्री त्या इमारतीच्या आत प्रवेश करतात मयत जितेंद्र जग्गीसोबत. पुन्हा पहाटेच्या सुमारास ते बाहेर जातात, पुन्हा वापस येतात फ्लॅटमध्ये आणि शेवटी 1 तारखेला सकाळी 7 वाजता 2 व्यक्तीच फक्त त्या इमारतीतून बाहेर पडतात. या 2 संशयित व्यक्तीच्या तपासासाठी आम्ही सगळी पथकं लावलेली होती. त्यामध्ये कळंबोली पोलीस स्टेशनचे PSI गवळी यांनी त्यांची चौगुले यांनी त्याची ओळख पटवली आणि मग क्राईम ब्रँचचे युनिट 2च्या टीमनी त्यांना उलवे परिसरातून या दोघांनाही ताब्यात घेतलं. हे जे 2 व्यक्ती किंवा मुलं आहेत त्यांचं नाव आहे संज्योत दोडके आणि शुभम नारायणी. यांच्याकडे मग सखोल विचारपूस केली पोलिसांनी. विचारपूस केल्यानंतर त्यांनी असं सांगितलं की हा जो मयत जितेंद्र जग्गी आहे हा त्यांचा परिचयाचा आहे गेली 1.5-2 वर्षापासून आणि त्यांनी त्यांना आमंत्रित केलं होतं की माझ्या फ्लॅटमध्ये या, आपण 31 डिसेंबरला पार्टी करू. म्हणजे तिघंजणं त्या फ्लॅटमध्ये पार्टी करत होते, दारू पित होते आणि मग सकाळी साधारणतः 5:30-6च्या दरम्यान जितेंद्र जग्गी यांनी त्या दोघांना मुलांना आग्रह धरला समलैंगिक संबंध ठेवावे त्याच्यासोबत याबाबत. मग त्याचा राग आला शुभम नारायणी या मुलाला. त्यांनी तिथेच एक इलेक्ट्रिकल स्विच बोर्ड पडलेला होता, तो त्याच्या डोक्यात मारला. जितेंद्र जग्गीच्या 3-4 वेळेस डोक्यात मारला. त्यावेळी तिची आई उठून आली. आईला मग शुभम नारायणी याने तिचा गळा आवळला आणि तिलाही जीवे ठार मारले. आणि कोणाला ह्या घटनेबद्दल कळू नये म्हणून जाताना त्यांनी त्या फ्लॅटमधला जो गॅस होता तो चालू ठेवला. त्याचप्रमाणे मैतांचे मोबाईल, टॅब, जितेंद्र जग्गी याचं पाकिट आणि काही दागिने हे ते सोबत घेऊन गेले. आता या प्रकरणात कामोठे पोलिसांनी खुनाचा गुन्हा दाखल केलेला आहे. आज त्या दोन्ही आरोपींना आपण न्यायालयात हजर केलं होतं, तर 7 दिवसाची पोलीस कोठडी रिमांड न्यायालयाने बजावली आहे आणि या गुन्ह्याचा पुढील तपास कामोठे पोलीस स्टेशनच्या सिनियर PI Bidwe madam करत आहे.
Bureau report, Panvel, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.